सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार.
जय शिवराय मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज एकोणीस फेब्रुवारी, तर आपल्या मित्रांनो राजांची jaynti आहे. तर त्यासाठी आपण मित्रांनो आपण चाललो आहे गडावर आज. तर गावी आलो आहे. तर गा गावी मित्रांनो यायचं कारण म्हणजे बरीचशी कारणं होती. त्यामधलं आपण मित्रांनो गावामध्येच मित्रांनो आपला एक गड आहे, पालगड किल्ला आहे मित्रांनो. त्या गडा पालगड किल्ला मित्रांनो jaynti असणार, दरवर्षी jaynti असते. तर म्हटलं ह्या गेल्या वर्षी पण गेलेलो, ह्या वर्षी पण मित्रांनो मी आज आलो आहे. गेल्या वर्षी काही व्हिडिओ काढली नव्हती, पण ह्या वर्षी मित्रांनो आलो तर म्हटल्यावरती गडावर मस्त व्हिडिओ काढूया. तर खूप जल्लोषामध्ये मित्रांनो सकाळी पाच वाजल्यापासून मित्रांनो वरती कार्यक्रम चालू आहे. पाच वाजल्यापासून मित्रांनो वरती बरीचशी मंडळी येऊन गेली, अजून जात आहेत, अजून खालती उतरत आहेत सुद्धा. आणि गड आपला मित्रांनो घरापासून दिसतं आणि आपल्या समोर घर आहे. आणि ही तुळस, ही तुळस मित्रांनो घरासमोर जी आहे त्या मित्रांनो तुळस घरासमोर दिसते, ती आपल्या मा महाराजामुळेच दिसते. तर इकडं आपला गड दिसतो बघा, वरती तुम्हाला दाखवतो. पालगड किल्ला आहे, पालगड किल्ला आपल्या इकडं जायचं आहे. इकडं समोरच इकडं आपलं दिसतं. हो, थोडी झाडातून तो दिसणार नाही, इकडं समोर आपला गड दिसतो इकडे. तर आपल्याला तिकडे गडावर जायचं आहे. आता आपण घरात निघतोय, अजून आपलं सरळ ह्या वाटेने इकडे वरती जायचं. म्हणजे इकडं आता गाडीत जाऊ आपण डायरेक्ट वरती गडावर. तर वरती तुम्हाला दाखवेल काय जल्लोष आहे वरती, तर तुम्हाला बघायला भेटेलच तुम्हाला. तर चला वरती किल्ल्यावर जाण्यासाठी आपला रस्ता आहे.
हा चालत आलात? हो, मोरवाडीतून चालत आलात का? हो, चांगलं आहे. तर मित्रांनो बघा, आपला किल्ल्यावर महाराजांच्या किल्ल्यावर आपला jaynti निमित्त बाबा मोरवाडीतून आमचे गाव आहे मित्रांनो, हो, तर सहज म्हणजे चालत आले तुम्ही तिकडनं? हा, एवढे तिकडनं चालत आले वरती गडावर आले ह्या वयामध्ये पण मित्रांनो बघा खूप मस्त. गाड्या टॉपपर्यंत जातात पण थोडा रिक्स आहे. तर त्याच्या आपण खालती गावामध्ये ठेवल्या गाड्या आणि चालत गेलो तर ना एकदम बेस्ट आहे. थोडंफार चालायचं डायरेक्ट गडाच्या पायथ्यापर्यंत, म्हणजे गडापर्यंत गाडी घेऊन जाणं म्हणजे चांगलं नाही. पहिल्या काळचे आपल्या मा पूर्वज आपले मावळे कुठून कुठे जायचे आणि आपण आता डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी गाड्या घेऊन चाललो आहे. तर ठेवा पाय गडाच्या खालती गाड्या आणि थोडं चालत जायचं, एवढं काय नाही, थोडं फक्त पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. आपलं ते आजोबा चालले चालत पुढे पुढे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. हो, पुढे ते आजोबा चाललेत, ते अपंग आहेत वाटतं ते, ते बघा अपंग आहे तरी पण चालतात पुढे. तर आपल्या चालायला का आपल्यासारख्या तरुण मग पोरांना. चला आता वरती गडावर जाऊन बघूया. सकाळी लवकर यायचा प्लॅन होता माझा, पण नाही जमलं आपल्याला. तर म्हटलं आता आलो आहे तर त्या गडावर जाऊन भेट देऊया. तर मित्रांनो फायनली आपण वरती आलो आहे गडाच्या. आपण त्या किल्लेमाची गावापासून इथं वरती आलो आहे. किल्लेमाची गावापासून इथं दहा पंधरा मिनटं आपण इथं वरती बसतो. आणि मित्रांनो इथं समोर एक रस्ता आहे, हे गडाच्या वरती समोरच गड आहे. इकडनं किल्लेमाची किल्लेमाचीतून वरती येण्यासाठी पायवाट आहे आणि अशी दोन वाट आहे मित्रांनो. किल्लेमाचीतून आपण वरती यायला दहा मिनिटाचा रस्ता आहे. तिथे गावामध्ये गाडीला असं पार्क करू शकतो, तिथे आपण लवकर पोहोचतो, दहा मिनटं पंधरा मिनटं पोहोचतो. आणि इकडे मित्रांनो ही एक पायवाट आहे. ही पायवाट म्हणजे मित्रांनो पालगड एक गाव आहे खालती, एक पालगड गाव आहे. त्या पालगड गावातून मित्रांनो इकडनं पूर्ण जंगलाचा पायवाट आहे. इकडं पाव दीड अर्धा पाऊण तास मित्रांनो लागतो वरती यायला गडापर्यंत, ह्या गडाच्या पायथ्यापर्यंत तिथपर्यंत. आणि वरती आपला गड आहे आणि बरीचशी शिवभक्त आपली वरती चाललेत आता आणि आपण पण चाललो वरती गडाचं ना. पण इथं आपल्याला स्टेप लागतील थोड्याशा, स्टेप लागलेला समोर आपल्याला दोन तोफा दिसेल बघा इथून, दोन तोफा, इकडे एक तोफा, इथे तोफा आहे आणि आपल्याला सरळ जायचं इकडं वरती आता.
आम्ही आता पाण्यासाठी जाणारच. कुठे आहे पाणी मग इथं?
तर मित्रांनो हा गडाचा टॉप पोर्शन आहे. हे बघा हा महादरवाजा आहे. इकडनं एंट्री केला आपल्या समोर, इकडे समोर तोफ दिसेल आणि झेंडा दिसेल. हां
लेट आलो भावकी.
हां काय बोलतो?
काय म्हणजे ना, लेट आला असतो.
हो
कोण कोण आलाय?
एकटं झालं आता.
तर मित्रांनो आता मस्तपैकी आपण आमचं जल्लोष झाला इथे नाचले वगैरे. आता महाराजांचे मित्र तर बरेचसे कार्यक्रम ठेवतात मित्रांनो गावातली माणसं.
हॅलो, गौराईश्वर पालगड यांचे आणि तसेच पालगड गावातून सगळे आलेले शिवप्रेमी असतील त्यांनी आपल्या या समोरच्या जो मंडप उभारलेला त्या मंडपात लवकर लवकर यायचं. जे कोणी मावळे बाहेर उभे असतील, खाली आपली जी जेवणाची उतरायची राट आहे तिथे सगळ्यांना जेवणाची सोय केलेली आहे, सगळ्यांनी तिथे देखील यायचं आहे. तसेच मी आता आपलं राज्याभिषेक इथे चालू आहे यावर्षी, तसेच मी आपले शिवशाही इथे उभे चालू आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण आपला जो पोवाड्याचा कार्यक्रम आहे तो एक अर्ध्या तासामध्ये चांगल्या मोठ्या दणक्याप्रमाणे सादर करायचा आहे, कारण आपल्याला पुढील देखील जेवणाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी वेळेचं बंधन राखून आपला कार्यक्रम आपण चालू करायचा आहे. भवानी!
ऐका पवाडा शूर मर्दांचा, ऐका पवाडा शूर मर्दांचा, क्रांतीवीरांचा, मर्द मराठ्यांचा, ज्याने आज इतिहास घडविला, शत्रूला पायीत तुडविला, शत्रूला पायीत तुडविला, मानाचा झेंडा चढविला. हे शत्रूला पायीत तुडविला, शत्रूला पायीत तुडविला, मानाचा झेंडा चढविला. आदि नमो मातृभूमीला, आदि नमो मातृभूमीला, आई जिजाऊला, शहाजी राजाला, विश्ववंदनीय शिवबाला, विश्ववंदनीय शिवबाला, शंभू शाहू महात्मा फुले बाबासाहेब. ए शंभू शाहू महात्मा फुले बाबासाहेबाला नमन माझे साधू संताला.
तर मित्रांनो मस्तपैकी जल्लोष झाला आपल्या गडावर मित्रांनो. shivjayanti मित्रांनो खूप उत्साहामध्ये साजरी झाली मित्रांनो. भजन वगैरे बोलून पोवाडा वगैरे बोलला पहिला, नंतरला डा नाच नाचले वगैरे मित्रांनो. तर खूप मजा आली. मी पण फर्स्ट टाईम इथं गेल्या वर्षी आलेलो, पण जास्त वेळ थांबलो होतो. पण ह्यावेळी बघितलं तर खूप मजा आली. जरा लेट आलो पण मला बाबा भेटला काय. तर चला आता मस्तपैकी मित्र गड पुरं फिरलो. आता सर्व बरीचशी माणसं मित्रांनो गेलीत, अजून काय काय माणसे माणसं येत आहेत. गड खालीला काही माणसं आहेत गडावर इथे. हा पूर्ण मित्रांनो हा एरिया आहे, हा बघा.
हा पूर्ण गडाचा एरिया. आणि मित्रांनो आपल्या किल्ला ग पालगड किल्ला आहे, जो घेरा पालगड किल्ला आहे आपला, जो हा जो घेरा पालगड किल्ला आहे, ह्या घराच्या किल्ल्याच्या समोरच मित्रांनो आपल्या ह्या समोरच तुम्हाला दिसतोय, ह्याला रामगड म्हणतात. आपण ट्राय करू इकडे जायचं नेक्स्ट टाइम जेव्हा आपण येऊ ना पावसाळ्यामध्ये, आपण ट्राय करू इकडे जायचं. आणि हा रामगड आहे आणि हा पालगड किल्ला. आणि समोरच मित्रांनो आपला रामगड किल्ला दिसतो तुम्हाला, दोन झेंडे असतील समोर, तर पूर्ण रामगड आहे. नवीन नवीन गडाची मित्र शोध लागला इथे आता मागे एक वर्षापूर्वी. हा समोर आपला रामगड किल्ला आहे आणि हा पालगड किल्ला. तर चला आता सर्व गडावरची माणसं गेलेत, दर्शन घेऊ महाराजांचं पुन्हा एकदा आणि निघूया आपण. तर चला मित्रांनो आपण निघूया इकडं. आणि मित्रांनो इथे तोफगाडे पण लावलेत, हे बघा समोरच. हो मित्रांनो मागे सह्याद्री प्रतिष्ठान ह्यांनी मित्रांनो हा तोफगाडा लावला इथे. आणि मित्रांनो तुम्हाला जर ह्या व्हिडिओ गडाची व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये बघायची असेल आणि तुम्हाला जर इकडे यायचं असेल, ह्या गडावर तुम्हाला भेट द्यायची असेल, तर आपल्या चॅनलवरती ह्या गडाची व्हिडिओ टाकले, तुम्हाला वरती आय बटनमध्ये दिसेल आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती व्हिडिओ भेटेल, ती जाऊन नक्की बघा. तर चला आता आपण निघू घरी जायला. तर खूप मजा आली मित्रांनो, पुढच्या शो आपण जरा लवकर यायचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.